Rakshabandhan हा केवळ भाऊ बहिणींच्या नात्याचा सण नसून प्रत्येक आत्म्याशी प्रेम, शुद्धता आणि जबाबदारीचे नाते दृढ करण्याचा दिवस आहे, असा प्रेरणादायी संदेश ब्रह्माकुमारी हिरपूर शाखेच्या वतीने देण्यात आला. या निमित्ताने राजयोगिनी सीतादिदी यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे भावपूर्ण Rakshabandhan सोहळा पार पडला. ब्रह्माकुमारी मुक्तादिदी यांनी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या कपाळावर आत्मस्मृतीचा टीका लावून दिदींनी सांगितले, आपल्या जीवनातील व्यर्थ व नकारात्मक विचार, राग, मत्सर, असंतोष यांचा त्याग करा आणि आत्मशांतीचा अनुभव घ्या. त्यांनी पुढे रक्षाबंधनाचा आध्यात्मिक अर्थ स्पष्ट करत सांगितले की राखी म्हणजे आत्म्याला पवित्रता, सद्गुण आणि परमेश्वराबरोबर असलेल्या नात्याची आठवण करून देणारा पवित्र धागा आहे. जशी राखी भाऊला बहीण संरक्षण आणि नात्याची जाणीव देते, तशीच ही आत्मिक राखी प्रत्येकाला वाईट प्रवृत्तीपासून वाचून चांगुलपणाकडे नेते. त्यानंतर ब्रह्माकुमारी बहिणींनी शिवाजी महाराज वृद्धाश्रमाला भेट देऊन तेथील ज्येष्ठ नागरिकांना राखी बांधली. यावेळी वृद्धांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. वृद्धांना प्रेम, सन्मान व आपुलकी देणे हीच खरी सेवा आहे, असे बहिणींनी सांगितले. उपस्थितांनी आपले जीवन अधिक सकारात्मक, प्रेमळ व निस्वार्थी बनवण्याचा संकल्प केला. तसेच मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांना राखी बांधून ईश्वरी संदेश देण्यात आला. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.